विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या, बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीकारी प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे, शिक्षणाचे ज्ञान गंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाची माती हानुकाठी, हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण माझ्या लेकरांनो, तुमच्या नजरेतून हे व्याख्यान आहे. माझ्या बंधूंनो, माझ्या युवकांनो, माझ्या माता पालक पिता पालकांनो, तुमच्या नजरेतून हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत, काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही. आमच्या मधला माणूस जागा झाला नाही.
नाही काय वाटेल ते केलं तरी चालतंय, आमच्या लेकराला मारायचं नाही. एखाद्या शिक्षकांनी मारलं तर लगेच आईकडे रडत जाता, मम्मी मम्मी मला मारलं, मम्मी तुझ्यापेक्षा हुशार. लगेच फेरेन लवली लावून पर्स घेऊन तरा तरा उंच टाचाचा चप्पल घालून शाळेत मुख्याध्यापकासमोर हजर. कुणी मारलं माझ्या नवसाच्या दिवट्याला? मी काय शिक्षक नाही. जर कोणी दंगा केला, ए दीदी तुला नीट सांगतोय बघ, ती जरा तीन चार मुलं मार खाणार आहेत माझा. काय जर कोणी दंगा केला, एकमेकाच्या मांडीवर एकर डिवाच पाठीमाग दिसलं मला एका रपाट्यात चड्डी वली, वली म्हणजे वली. हा, चार दिवसापूर्वी एकाला रपाटा पडला या हाताचा, वली आणि पिवळी एका वेळेला झालेली आहे. काय नीट बसायचं आनंदाने. मग काय रे बस की चाल, मधून उठून जायचं नाही, नाहीतर बसू नकोस. ती मुलं पाठीमागची जरा एखादा शिक्षक लगेच उठून जायचं, तिकडे दंगा करायला लागल्या. काय सांगतोय, आलं हसायला हसायचं, टाळ्या वाजवायच्या वाटल्या वाजवायच्या. आलं लक्षात? विनाकारण दंगा करायचा नाही, अर्धा तास व्यवस्थित बसायचा आहे. रुमाल काढून वारं लागलं, ऊन लागलं, आळस आला, हॅ थोबाड फोडीन. तरी आईने आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. पोरांनो, एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. ए पोरांनो, पण आईची ही यातना आम्हाला कळाली का? आईची ही वेदना आम्हाला कळाली का? ए पोरा, तुला जन्म देत असते, हंबरडा फोडत असते आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या माझ्या पोटातलं लेकरू वाचलं पाहिजे साहेब. त्या माऊलीनं तुला कधीच बघितलेलं नसतं बघ, तुझ्या उदरावरती हात ठेवून फक्त तुझा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल, माझ्या पोटातलं लेकरू जगलं पाहिजे. ए जीवाचा सौदा करते ती माऊली तुमच्यासाठी. ए एकीकडे तुला जन्म देत असते आणि दुसरीकडे तिचा शेवटचा श्वास या ब्रह्मांडामध्ये विलीन होत असतो. पोरांनो, फळ्यावरती अनेक अवघड गणित आम्ही सोडवली. ए अवघड गणित आम्ही सोडवले, पण ए माझ्या लेकरा, आईच्या या वेदनेचं गणित मात्र आम्हाला कधीच सुटलं नाही. ए आईच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच सुटलं नाही. आणि म्हणून पोरा तुला सांगतोय बघ, ए पळत पळत आज जायचं, घरी जायचं आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा, ए आई तुला किती वेदना होत होत्या ग, तुला किती वेदना होत होत्या. हे नालायकांनो, सगळं काही आम्हाला कळालं, पण आई बापाची ही वेदना मात्र आम्हाला कळाली नाही. आई बापाची ही वेदना मात्र आम्हाला कळाली नाही. एक पोरगी, कोणाला बोलायचं?
कोणी एक मुलगी.
येस येस, कोणाला बोलायचं? हात वर कर आपल्या बापाविषयी.
दोनच शब्द बोलायचे. मनामध्ये आलंय, बोलावंसं वाटतंय, व्यक्त व्हावंसं वाटतंय, आज नाही तर परत कधीच नाही असं वाटतंय, हात वर करा. कोणाला बोलायचं आहे? एक लेकरू, ठीक आहे. सब मंगल है, सब आनंद है. डोळ्यात आलेल्या अश्रूंना तुम्ही नक्कीच न्याय द्याल. अंतरंगामध्ये जी ज्योत आज माणुसकीची, ज्ञानाची, खऱ्या शिक्षणाची पेटलेली आहे, त्या शिक्षणाला तुम्ही न्याय द्याल आणि घरी जाऊन आपल्या आई बापाला कडकडून मिठी मारा. मुखातून माझ्या काही चुकीचा शब्द गेला असेल तर नक्कीच बाप म्हणून मला माफ करा. मातानो, मला जर काय द्यावंसं वाटत असेल तर या मारुती रायाकडे फक्त माझ्यासाठी एकच आशीर्वाद मागा. आपल्या महाराष्ट्राचं एक पोर अखंड विश्वभर माणुसकी पेरण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा आवाज असाच वाघासारखा राहणार आहे, त्याची नजर अशीच तीक्ष्ण निरोगी राहणार आहे, त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी आहे आणि तो असाच असणार आहे. एवढा आशीर्वाद भगवंताकडे मागा आणि माझ्या झोळीमध्ये टाका. संयोजकांनी मला इथं बोलवलं. धावता कार्यक्रम, तारीख मिळाली. रोजचे दोन तीन कार्यक्रम करत माझ्या राष्ट्रातल्या लेकींना आणि लेकरांना पेटवत ही ज्ञानाची मशाल घेऊन या भारतभर मी फिरत आहे. आज इथं आलो. संयोजक जरा उभे राहाल का? सगळे संयोजक जरा उभे राहाल का? पोरीनो इकडे बघा, बापासारखे हे संयोजक आहेत, लक्षात घे. ए कोणताही कार्यक्रम आणू शकले असते, पण अशाच कार्यक्रमाचा अट्टहास यांनी धरला का? कारण माझ्या लेकीला, माझ्या लेकराला माझा बाप कळाला पाहिजे. आणि अशी समाजात जोपर्यंत जिवंत माणसं आहेत तोपर्यंत या समाजाकडे कोणाचं तिरक्या नजरेला बघण्याचं धाडस होणार नाही. अशा या लेकरांच्या पाठीशी आपण सगळे राहाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी इथं.